महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचा गाभारा राम भरोसे आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे तुळजाभवानीच्या गाभाऱ्यातल्या शिळांना चक्क जॅकचा आधार आता देण्यात आला. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यातल्या शिळांना तडा गेलाय. तडे गेलेल्या शिळांना काचा चिकटवण्यात आलाय. जॅक लावलेला एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती लागलाय. त्याचे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. तडे गेलेल्या शिळांना जॅक लावण्यात आला.
नवरात्राच्या अगोदर देवी जेव्हा निद्रावस्थेत जाते त्यावेळेस गाभाऱ्यातील मार्बल काढून मार्बल काढल्यानंतर गाभाऱ्यातील चारी बाजूला चारी बाजूच्या शिळांना चिरा गेलेला निदर्शनात आलं. ते चिरा पाहून आम्हाला अक्षरशः आमचं मन हेलावलं. त्या अनुषंगाने आम्ही लगेच आठ तारखेला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की ल तात्काळ ह्या गोष्टीचं तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर उपाययोजना करा व गाभारा मोठा करा, अशी आम्ही मागणी केली. आज सध्याचा गाभारा जो आहे तो फक्त जॅकवर आहे. चारी बाजूला चार जॅक लावलेले आहेत, म्हणजे देवीचा गाभारा हा फक्त राम भरोसे आहे, फक्त जॅकवर आहे.